नमस्कार, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उकळत्या पाण्यामध्ये हिरवी मिरची टाकून असा कोणता चमचमीत पदार्थ किंवा चमचमीत रेसिपी बनवणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या उकडून घ्यायच्या आहेत किंवा शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी गरम करून घेतलं, त्यामध्ये पंधरा सोळा मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही देठासहित या ठिकाणी मिरच्या वापरल्या तरीही चालेल. त्यानंतर पातेल्यावरती झाकण ठेवून ह्या मिरच्या मी पाच ते सहा मिनिटासाठी शिजवून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मिरच्या छान अशा शिजलेल्या आहेत आणि त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. तर या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि पाण्यामधून ह्या मिरच्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तर अगदी कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे मी अशाच चमच्याने काढून घेत आहे. जास्त प्रमाणामध्ये असतील तर चाळणीवरती गाळून घ्या. तर तुम्ही बघू शकता मिरच्या छान अशा शिजलेल्या आहेत, छान सॉफ्ट झालेल्या आहेत. आता या मिरच्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. या रेसिपीसाठी तुम्ही पोपटी कलरच्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. त्या मिरच्या कमी तिखट असतात, पण ह्या मिरच्या वापरल्या तरीसुद्धा हा ठेचा छान बनतो. चला तर मग आता आपण बाकीची तयारी करून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि एक छोटा कांदा मी उभा पातळ चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत या ठिकाणी बघा मी कांदा जो आहे तो छान असा परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये सहा ते सात लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. मोठ्या मोठ्या आकाराच्या सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. तर बघा हा लसूण आणि कांदा आपल्याला परत छान असा मस्त भाजून घ्यायचा आहे. लसूण छान डाग येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी कांदा आणि लसूण छान असा भाजून घेतलेला आहे. त्या गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि लसूण कांदा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर बघा लसूण आणि कांदा छान असा थंड झालेला आहे. त्यानंतर ह्या मिरच्यासुद्धा आपल्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आज आपण मिरचीचा खरडा किंवा मिरचीचा ठेचा बनवणार आहे. हा खरडा वाटण्यासाठी किंवा बारीक करण्यासाठी मी या ठिकाणी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. चटणीचं जे भांडं असते तेच आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. तर या भांड मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हा कांदा आणि लसूणसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सोबतच मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे खूप छान अशी टेस्ट येते या ठेच्याला किंवा खरड्याला. तुम्ही हा ठेचा किंवा खरडा पाट्यावरती वाटून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ शकता. हा ठेचा आपण पाट्यावरती वाटून घेतला तर याची चव खूप छान येते. गावाकडे नेहमीच अशा पद्धतीचा ठेचा बनवला जातो. तर गावाकडे हा ठेचा खलबत्त्यामध्ये ठेचला जातो, पण सध्या आता माझ्याकडे पाटा वगैरे नसल्यामुळे मी अशा पद्धतीने मिक्सरमध्येच हा ठेचा फिरवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप जास्त बारीक आपल्याला हा ठेचा वाटायचा नाही आहे, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. याच्यामध्ये मिरचीच्या बिया थोड्याफार दिसायला पाहिजे. चला तर मग आता आपण हा ठेचा छान असा परतून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला पोहे खाण्याचे दोन चमचे एवढे तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी टाकणे अगदी ऑप्शनल आहे, पण मला मोहरीची टेस्ट खूप जास्त आवडते, त्यामुळे बघा मी या ठिकाणी अर्धा चमचा मोहरीसुद्धा टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी फोडणीमध्ये टाकून घेतलेली आहे. जिरे आणि मोहरी आपल्याला तेलामध्ये छान अशी तळतळू द्यायची आहे, छान अशी फुटू द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता जिरे आणि मोहरी छान अशी तळतळलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हा तयार करून घेतलेला ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि हा ठेचा आपल्याला एक ते दीड मिनिट मंद आचेवरती छान असा परतून घ्यायचा आहे. म्हणजेच यामधील ओलावा जो आहे तो पूर्णपणे निघून जाईल. अशा पद्धतीने आपण फोडणीमध्ये हा ठेचा परतून घेतल्यामुळे हा ठेचा आठ दिवस आरामात टिकला जातो. फ्रीजच्या बाहेर दोन ते तीन दिवस हा ठेचा छान असा राहतो. तसेच फ्रीजमध्ये जर आपण हा ठेचा स्टोअर करून ठेवला तर छान आठ दिवस टिकतो. तर या ठिकाणी बघा मी ठेचा छान असा मंद आचेवरती दीड ते दोन मिनिट परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ठेच्याचा तिखटपणा कमी करण्यासाठी या ठिकाणी बघा मी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं कूट यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर साधारण दोन चमचे एवढं मी कूट यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि टाकून घेतलेले हे सगळे साहित्य आपल्याला ठेच्यामध्ये छान असे मिक्स करायचे आहेत, एकजीव करायचे आहेत आणि परत आपल्याला एखाद मिनिट हा ठेचा छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त अगदी चमचमीत आणि झणझणीत असा आपला हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा खरडा बनवून तयार झालेला आहे. तुमच्याकडे याला ठेचा म्हणतात, तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीचा हा ठेचा किंवा खरडा बनवून तयार झालेला आहे. मस्त गरमागरम ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत सुद्धा तुम्ही हा खरडा किंवा ठेचा खायला घेऊ शकता. एखाद्या वेळेस घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा रोज रोज तीच ती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचा ठेचा किंवा खरडा नक्की बनवून बघा. अशा पद्धतीने तुम्ही जर एकदा ठेचा बनवला तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने ठेचा बनवाल. जेवणाच्या ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ठेचा बनवू शकता. हा ठेचा एवढाच चमचमीत आणि चविष्ट होतो. ठेचा कितीही खाल्ला तरी पोट भरेल पण मन अजिबात भरणार नाही अशा पद्धतीचा हा ठेचा बनवून तयार होतो. तर गरमागरम भाकरी किंवा चपाती, त्यावर ठेचा आणि सोबत मस्त दही, अतिशय भन्नाट असा जेवणाचा आपला बेत तयार होतो. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान रेसिपीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.